मित्रांनो, आपण सर्व नॉर्मली बस, ट्रेन किंवा विमानाने प्रवास करतो, जो की काही तासांचा किंवा दिवसांचा असतो. परंतु आज मी तुम्हाला एक अशा प्लेनबद्दल सांगणार आहे जे ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल. एक असे प्लेन जे एक किंवा दोन नाही तर तब्बल 37 वर्षानंतर रहस्यमय पद्धतीने जमिनीवर लँड झाले. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट दर्शवा. 2 जुलै 1955ला अमेरिकेची फ्लाईट नंबर 914 आपल्या वेळेवर फ्लोरिडासाठी उड्डाण घेते. या फ्लाईटमध्ये 4 क्रू मेंबरसोबत 57 प्रवासी होती. आतापर्यंत तर सर्व ठीक चालू होते, परंतु कोणीच असा विचार केला नसेल की त्याचा प्रवास 37 वर्ष चालेल. न्यूयॉर्कवरून उड्डाण घेतल्यानंतर विमान पहिले 3 तास योग्य दिशेने चालत होते आणि त्याच्यानंतर जे हादसा झाला ते सर्वांना आश्चर्यचकित करणारा होता, कारण फ्लाईट 914 फ्लोरिडामध्ये लँड करण्याऐवजी रहस्यमय पद्धतीने हवेतच गायब झाले आणि त्या प्लेनला कोणतेच रडार शोधू शकले नाही. दुसरीकडे एअर ट्रॅफिक कंट्रोलरने न्यूयॉर्कला संपर्क केला, जिथून ही माहिती प्राप्त झाली की फ्लाईट 914 गायब झाली आहे. खूप साऱ्या टेक्नॉलॉजी आणि रडारच्या वापराने देखील त्या प्लेनला शोधणे सर्वांसाठी एक आव्हान झाले होते. एअर ट्रॅफिक कंट्रोलर कंटिन्यू पायलटसोबत संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु हवेत गायब झालेल्या विमानाचा पायलटसोबत संपर्क होत नव्हता. अशा प्रकारे फ्लाईट 914 गायब झाल्यानंतर प्रवाशांच्या जीवाला धोका तर होताच, सोबत सरकार आणि एअर सर्व्हिस यांच्यावर देखील वाईट परिणाम होणार होता. त्यामुळे इन्व्हेस्टिगेशन टीम फ्लाईट 914ला शोधण्यासाठी मिशनवर निघाले. लोकांना असे वाटत होते की कदाचित फ्लाईट 914 क्रॅश झाली असावी, परंतु ही घटना त्यापेक्षा वेगळी निघाली. समुद्रापासून तर आकाशापर्यंत वेगवेगळ्या टीम पाठवल्या गेल्या, जेणेकरून विमानाचा मलबा किंवा मृतदेह काही तर हाती लागेल. परंतु फ्लाईट 914मध्ये असणारी प्रवासी देखील रहस्यमय पद्धतीने गायब झाले होते आणि नाही प्लेनचा मलबा मिळाला. खूप दिवस सर्च ऑपरेशन चालू ठेवून देखील फ्लाईट 914चा काहीच अतापता लागला नाही. जसा जसा वेळ निघत गेला तसे तसे लोक फ्लाईट 914ची घटना विसरले, परंतु लोकांना हे माहीत नव्हते की फ्लाईट 914 एक असा ट्विस्ट आणेल जे की प्रत्येकाला विचारात पाडेल. फ्लाईट 914च्या गायब होण्याच्या 37 वर्षानंतर 21 मे 1992 रोजी व्हेनेझुएलाच्या केराकस एअर ट्रॅफिक कंट्रोलरने रडारमध्ये एक प्लेनला बघितले. त्या प्लेनला अचानक रडारमध्ये बघून ट्रॅफिक कंट्रोलर परेशान झाले, कारण त्यांना समजत नव्हते की प्लेन अचानक रडारमध्ये कसे काय येत आहे. एअर ट्रॅफिक कंट्रोलरची टीम या प्रॉब्लेमला सोडवण्यात लागले होते. तेवढ्या 10 मिनिटाच्या आत ते प्लेन केराकस एअरपोर्टच्या खूप जवळ आले.
ते प्लेन दिसायला खूप जुने मॉडेल होते. त्याच वेळेत फ्लाईट 914च्या पायलटने एअर ट्रॅफिक कंट्रोलरसोबत संपर्क करून विचारले की आम्ही कुठे आहोत, ज्याचे उत्तर कंट्रोलरने दिले की तुम्ही केराकस एअरपोर्टजवळ आहात. नंतर ट्रॅफिक कंट्रोलरने विचारले की तुमची फ्लाईट कोठून आली आहे. त्यावर पायलटने उत्तर दिले की हे विमान अमेरिकन फ्लाईट 914 आहे, ज्याने न्यूयॉर्कवरून उडान घेतले होते. या विमानात 4 क्रू मेंबर्ससोबत 57 प्रवासी आहेत. ट्रॅफिक कंट्रोलर आणि फ्लाईट 914चा पायलट यांच्यात लगातार संभाषण सुरू होते. याच वेळेत पायलटने सांगितले की त्यांनी 2 जुलै 1952 रोजी न्यूयॉर्कवरून उडान घेतली होती. हे ऐकून ट्रॅफिक रूममध्ये पूर्णपणे शांतता पसरली, कारण पायलटद्वारा सांगितलेली वेळ 37 वर्षापूर्वीची होती. परंतु सर्व गोष्टींना बाजूला ठेवून केराकस एअरपोर्टने फ्लाईट 914ला लँड करण्याची परवानगी दिली. फ्लाईट लँड करताच कंट्रोलरने पायलटला विचारले की तुम्हाला माहीत आहे की हे चालू वर्ष 1992 आहे. हे ऐकताच पायलटने परत इंजिन चालू करून तात्काळ विमानाला उडून नेले. रडारमध्ये काही वेळ दिसल्यानंतर प्लेन पुन्हा अचानकपणे गायब झाले. एअर ट्रॅफिक कंट्रोलरची टीम पूर्ण आश्चर्यचकित होती, कारण त्यांच्या डोळ्यापुढे काही मिनिटात जे काही घडले ते अविश्वसनीय होते. कोणाला काहीच समजत नव्हते की अमेरिकन फ्लाईट 914 अचानक 37 वर्षांनंतर कोठून आले आणि पुन्हा एकदा कोठे गायब झाले आणि त्याचसोबत खूप साऱ्या रहस्यमयी कल्पना सोडून गेले. अमेरिकन फ्लाईट 914 गायब होण्याचा किस्सा एखाद्या पिक्चरपेक्षा कमी नाही वाटत. या प्लेनला घेऊन दोन प्रकारच्या मिस्ट्री जगासमोर येतात. पहिल्या मिस्ट्रीत असे मानले जाते की हे प्लेन टाईम ट्रॅव्हलसोबत गायब झाले आणि फ्युचरमध्ये पोहोचले. आणि दुसऱ्या मिस्ट्रीचे सांगायचे झाले तर अमेरिकन फ्लाईट 914 असे कोणतेही नावाचे प्लेन नव्हते जे की अचानक गायब झाले. ही काही लोकांद्वारे बनवलेली गोष्ट आहे जे की फक्त एंटरटेन करते. हेच आपण गुगलवर अमेरिकन फ्लाईटला शोधाल तर तुम्हाला काहीच हाती नाही लागणार. मित्रांनो, फ्लाईट 914 ही अस्तित्वात होती की नाही हे फक्त अमेरिकेलाच माहिती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.